या भ्रष्ट महायुती सरकारचं करायचं काय? या भ्रष्ट महायुती सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या मिंधे सरकारचं करायचं काय? माफ करा, माफ करा. काँग्रेस पक्षाचा, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में.
हमने चल जाना घर.
माफ करा, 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 माफ करा.
लाईव्ह चालू.
माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा. या बीजेपी सरकारचं करायचं काय?
आज जर आपण बघत असू, महाराजांच्या जीवावरती यांनी राजकारण केलं, परंतु काल जी दुर्दैवी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी आज काँग्रेस पक्ष इथं उपस्थित आहे. आपण जर बघितलं असेल की या सरकारने फक्त आणि फक्त भ्रष्टाचार केला, तर त्या भ्रष्टाचारामधून महाराज सुद्धा सुटले नाही, हे काल अख्ख्या जगाने बघितलं. आज आम्ही त्यांचा निषेध करतो. काल आपण जर बघितलं
तर नेहरूंना विचारत होते की 75 वर्षात काय केलंय? नेहरूंचा पुतळा अजूनही तसाच आहे, पण यांचा पडलाय, कसं बघताय?
हे बघा, या देशाला माहीत आहे, हे भाजप सरकार आणि मोदी सरकार आणि मिंदे सरकार हे सगळे खोके सरकार आहे. आता या विधानसभामध्ये हे सरकार दिसणार नाही तुम्हाला, कारण या महाराष्ट्रामध्ये हे जे तिन्ही सरकार, तीन चाकी सरकार जे आहे ना, यांनी सगळं पर्सेंटेज वाईज फक्त टक्केवारी सरकार आहे. हे सरकार लोकांच्या हितासाठी नाही आहे, फक्त टक्केवारी सरकार आहे आणि त्यांनी आमच्या देवताचा अपमान केलेला आहे, महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे. एकनाथ शिंदेंनी ताबडतोब या पदाचा राजीनामा द्यावा.
काही महिला सुरक्षित नाही, पुतळे सुरक्षित नाही, कसं बघताय?
या सरकारला, ही भ्रष्टाचारी सरकार आहे आणि या सरकारला फक्त स्वतःची राजकीय पोळी कशी भाजायची हे पडलेलं आहे. लाडकी बहीण योजना एकीकडे काढतात, एकीकडे आराध्य दैवत आपले महाराष्ट्राचे नाही संपूर्ण देशाचे, ज्यांनी स्वातंत्र्य काय असतं, स्वराज्य काय असतं याची जी जाणीव आपल्याला करून दिलेली.
दैवताचा अपमान झालाय.
देवताचा मोठा अपमान झालेला. हा राजाचा अपमान नाही, हा या देशातील प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे.